महानगरपालिकेचं नुकसान करायचं कसं हे ग्रामपंचायतला चांगलं माहीत असतं. तर यांना पाणी पुरवठा न मा न नरे गावाला नगरपालिकेकडून आहे एक, पण हे पाणी बघा किती स्रोतात वेस्ट होत आहे. हे आता तुम्हाला अख्खा व्हिडिओ मी जाताना दाखवतो बघा हे व्हिडिओ. म्हणजे नगरपालिकेत गाव द्यायचं नाही, पण नगरपालिकेचं नुकसान मात्र जोरात करायचं हे ग्रामपंचायतला बरोबर शोभतं. टॅक्स बरे जनतेचा जाऊ द्या, पण हे बघा हे पाणी येतं परत का हे मानाजीनगर नरे मानाजीनगर नरे पुणे महाराष्ट्र एक्केचाळीस दहा एक्केचाळीस. हे बघा या टाक्या लिकेज आहे सगळ्या यांच्या. हे बघा हे बघा यांच्या सगळ्या टाक्या लि इथं लिकेज आहेत. ती टाकी ओव्हर ओव्हर साईज चालली आहे, ही टाकी तिथं लिकेज आहे. म्हणजे एवढं पाणी कमीत कमी जर एवढं पाणी वायाला जात असेल तर काय करायचं आहे बघा. हे पाणी दोन दोन किलोमीटरपर्यंत वेस्ट होते. लोकांना इथं पाणी भेटाना इथं उन्हाळ्यात आणि याच्यात, आणि हे पाणी एवढं वेस्ट क करतात ते. म्हणजे ग्रामपंचायतचं काय बोलायचं, ग्रामपंचायतचं राजकारणी लोकांचा अधिकार बोलायचं काय बोलायचं. हे बघा कमीत कमी दोन अडीच किलोमीटरपर्यंत आहे ना सरळ सरळ आहे ना ला- अख्खं पाणी लिकेज आहे. एवढं पाणी जर रोज वायाला जात असेल, रोज रोज म्हणता येत नाही, पण एवढं जरी एक दिवसात जरी आडप जरी पाणी गेलं तरी ते किती पाणी जात असेल. तुम्ही ग्रामपंचायत नगरपालिकेत द्यायला दहा वेळा विचार करता, पण नगरपालिकेचं नुकसान करायला तुम्हाला एक मिनटं बी एक क्षण बी लागत नाही. हां, एवढं पाणी किती घरांना वा वाचू शकतं किंवा किती जणांचे प्रॉब्लेम वाचू शकतं हे ग्रामपंचायतला कळलं पाहिजे ना. ग्रामपंचायतीचा टॅक्स कमी आहे, पण जे नगरपालिकेमध्ये राहते त्यांना टॅक्स जास्त आहे ना, त्यांच्या खिशामधून जातोय टॅक्स. जरा हे थोडंसं ग्र नगरपालिकेने लक्षात घेऊन हे थोडंसं राज.